आओ बकरा ने शिकार मुमार मुडपुर आयचा हा मुडपुर तो काल हाव जो बोलू मस्त जीव काईन रो जीवन बार बार कोणी मळयाव हो, एक बार मळयाव एक बार पण जीवन बीत गया जब कीन एक का रंग आया जीवने मजा मारले मारो हो। जीवन बार बार कोणी मळयाव आते ज्ञान को लार काही गाठ गए आज ये गाठ पड़ी जगाए आह ये गाठ पड़ी हो कौन उनका ये के आदि संन्यासी हो जोगी हकीम डॉक्टर रोगी आओ शेर मरण आदर छ हरशा महमूद शाह खा দোননননন সোন্নন সোনন সোন. आय पैसा गया गया पण एकट करेंच आणि जीवन बार बार कोणी मळवो ज्यारी चालेगी 13 जण लगे यारी शोभत काही नाही नेगी अल्लाह काय मेलगी देखनी बापू जर काय मेलगी यारी शोभत करम नाही या तेरा नाम मेलगी मंडबाई गोदी राम राठोरी आणि अमरबाई चलेगे जना 13 जण वेगी लाल नाम से हा हो ये भजन

आ वो आ बैठાડितो मुरजी आ वारे बूट कर करवाने राई झाप धोती पगेम पूटवा जावा आज एक चालते थे आओ देव को हम करू आ बडो आ बडो बडो हेरमाना मारताय ए आमकाका सामंतला एक सिरे भेटवे धन्यवाद मुरजी पेनचार उजवानी देव

संसार ah. कर परमात्मा करू <स्था> हते एम का मुखे एम राम चाहे हनु <स्था> देव देव छोड़े जानो काम धंदो छोड़े चाहे oh, हते काम भैया मुखे एम राम ah. आज ध्यान छेती वाली रे दो बाल बच्चे साहब बाल बच्चे आप ध्यान दे दो छिजारु ना शेर पड़ा हाँ हाँ छिजारु शाला शिका शिका कहीं करो छिजारु ना शाला शिका शिक्षण गरज गर्ल्स भगवान बाबा वामन वामन भावो कालेम के लागे बाल बच्चन शाला शिकाओ वंदना समाज कच्चे ले वो हमारे समाज में मैं तेरा गुरु के लाओ तेरा वेश के शिकत हो हो जा शिकाओ जा शिके रात घराओ शिकत जा घेर कचोरी अन्य वाले आदि आदि समाज कष्ट करो समाज समाज Come on, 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 साथ ये वार सिस्टम आ रहा है हाँ और मची साझा तो हाँ तो होतो तो आ हो तो एक तो एक कर आधे एक से मिल जरूर आप आप तीन लाख कुछ हाँ ये कुकर में भी तीन लाख दूसरे के जी तीन लाख कर आएगे छोला छोला कर आएगा लेंदर ले से गाड़ी चल जरा आओगी गाड़ी बोले पिसा दी कहीं किधर कहीं किधर छोला कर बैलेंस कहीं किधर कहीं किधर बापू छोला लाख बैलेंस जो को कहीं कर कहीं ना चले जो बोदवाणी का पिपळा वट पोलाटले लेले मुकादम क मार मन उष्ण आता करण कस अरे बापू सो लागले बले टाकण कोलीगारी बोलेपिसडे कीदो काय काय किदो रे की वाडून पचारे मी नमे छे बस देखो अरे पटेल लोक मनक्या रोड बळ कुरी झालेला जीवन कोणी बोलायला आम्हाला माफ केला होईल जीवन बाल बाल कोणी बोला जीवन कळेलो गुरु सर महाराज बाल लाल केले जग खावच आणि साधू जागत जगे साधू हे महाराज लाल प्रकाश प्रकाश लक्ष्मण चव्हाण पाठवली त्यांना इंदूर साहेब म्हणजे एकवीस रुपया द्या धन्यवाद निवास जेव्हा आशीर्वाद आणि चालू कार्यक्रम सुरुवात शाळा शिका काय करायचं शटा तू शाटा थोडे कमी करू पोरो पण बाल बच्चा शाळा शिका शिक्षण आहे कार्य करत शिक्षण आहे कार्य करत भगवान बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण चालू नाशिक केलं एकच वाचता म्हणत हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेला बाल बच्चा शाळा शिका वस्तीत वाचता म्हणून भगवान बाबा कामो काम येतो आणि समाजन केला शाळा शिका बोल आज मंदिरात समाज कसे लिहू हा समाज माल दादा केले जा का विचार करतो मी केलं सांबळा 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 सांबो दूध आहे तो माणूस गुरगुरल्या शिवाय राहणार नाही गेली मध्ये थोडाशा अचूबो तो बाहेर काय बोला कुठला होय कसे म्हणतात हुबेंडी कोमळ कसे दगु हा हे कुठली पुरी दी काय बाळूजा डॉक्टर यमदी बिया काही शाळा खरं शाळा मतो देवा गुरु के देवा गुरु तो पैसा युक्त ओ पुलशे छ이버 डॉक्टर होसके छिकार हो छिकार उघड कोनी एमडी डॉक्टर हवा दृष्टो बात करतो धर्माचे करो कर्म याच देई याच डोळा पहा मुक्तीचा सोळा सोळा नावên कोण कोणी हमारे प्रेमी सामुदी दे ये का रुपया दिमंतिलात वाह वाह सेवा भाई का आशीर्वाद हां चालू कार्यक्रम सुरुवात वाह हां काळजी लागे काय रे शाळा को टळो करू मत कोई कोई शिकेशाई राजा मुळे वालों सही हो हा हो शासिका शिक्षिका शाळेत करत आहे काही थोडा जो आज आज भजन बोलतो शासिका गाज वाज भजन आहा नाही काही आपण आपल्याला पीडा सर लाव दो जाऊ म्हणजे आम्ही खाऊ छि खरोच छे हां रे मारो छान नोकरी हां बोल नमस्कार निष्ठा मारो बेटा नोकरी के यमच खुशसे या बाबा फुलगा माडी यानी बाकेम खुशसे मोमच खुशसे हां बाबा केम खुश रेवा के आपण साब म्हणजे मारो छान नोकरी मारो छान नोकरी तू आपले ने काही खोजी बलाव हां यानी

सोदरने लगाई काय हे और प्रेमी हाव अम्मा दा अधिकारी देवराय रेवा पोर्तंदा हा भजन महाराज से जयकाराला जनता एक रे देवा धन्यवाद अरे वाह आतस आत हा जीवन कोनी को तो तमाई कीर भरकोनी कोनी कोनी रोचा कार भिड़ा कमाए रोज और घोष ताई छिजा कार लागो जीवन घोर लागो घोर रे वो रूज एक रो कर को एक लो रो कर जाई आ क्या बर कौन देर बाद शिव छिजा जो ना जो नीम देव अब हमारा की तो छाती फुगल चाल